आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. इन्कम टॅक्स रूल्स, आयकर दातांसाठी महत्त्वाची बातमी. आता 1 एप्रिल 2025पासून होणारे महत्त्वाचे बदल 2 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला माहिती असेल की आता लवकरच 2025-26 हे नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. आयकरदात्यांना ह्या नवीन आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिल 2025पासून मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये टॅक्सचे गणित बदलले आपल्याला पाहायला मिळेल. तर काय आहे बदल, पाहूया सविस्तर. Income tax rule change from April. Income टॅक्सच्या section 87A अंतर्गत कर सवलत आता 25,000वरून 60,000 रुपये होणार आहे. सदरील स्टँडर्ड डिडक्शन 12 लाखापर्यंतच्या करपात्र उत्पन्नावर मिळणार असली तरी यामध्ये कॅपिटल गेनचा समावेश असणार आहे. नवीन कर प्रणालीमध्ये न्यू टॅक्स रूल 12 लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त होईल. पगारदारासाठी ही मर्यादा 12.75 लाखापर्यंत आहेत जाईल, कारण नव्या प्रणालीत 75,000 रुपयाचे स्टँडर्ड डिडक्शन मिळते, पण जुन्या कर प्रणालीत ओल्ड टॅक्स रिझम सवलत जैसे थे राहील. संपत्तीची व्याख्या बदलणार. 1 एप्रिल तुमच्या कंपनीकडून मिळणाऱ्या सुविधा जसं गाडी, मोफत राहण्याची सोय किंवा वैद्यकीय खर्च यांना संपत्ती मानलं जाणार नाही. तसंच जर कंपनी तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाच्या वैद्यकीय उपचारासाठी परदेशात खर्च करत असेल तर तोही संपत्तीत गणला जाणार नाही. कर स्लॅब आणि कर दर. मित्रांनो, नवीन कर प्रणाली 1 एप्रिल 2025पासून बदलणार आहेत. मूळ सूट 3 लाखापर्यंत वरून 4 लाख रुपये होईल. सर्वात जास्त कर 30% कर हा 24 लाख रुपये उत्पन्न असलेल्या बसणार आहे. 40,000वरून 50,000 रुपये होईल. यामुळे आयकर वेगवेगळ्या व्यवहारात TDS आणि TCSची मर्यादा वाढल्याचा फायदा होईल. ULIPवर कर लागणार. मित्रांनो, आपण जर युनिट लिंक इन्शुरन्स प्लॅन मध्ये गुंतवणूक केली असेल तर आपल्याला ULIPमधून मिळणारी रक्कम 2.5 लाखापर्यंत जास्त असेल तर ती कॅपिटल गेन मानली जाऊन त्यावर इन्कम टॅक्सच्या सेक्शन 112A अंतर्गत कर लागणार आहे. NPS वात्सल्यावर टॅक्स सूट. नव्या वर्षात पगारदार आणि इतर करदाते आपल्या मुलांच्या NPS वात्सल्य खात्यात पैसे टाकू शकतील आणि जुन्या कर प्रणालीत अतिरिक्त 50,000 रुपयाची सवलत मिळणार आहे. दोन मालमत्तावर नवे नियम. पगारदार त्याचबरोबर इन्कम टॅक्स पेयर व्यक्तींना आपल्या दोन मालमत्तेवर कर लागणार ना का नाही याविषयी शासन करता होती. आता 1 एप्रिल 2025पासून दोन मालमत्तावर स्वतः राहत असो नसो शून्य मूल्य, नील व्हॅल्यू दाखवत येईल, ज्यामुळे कराची गणना सोपी होणार आहे. इन्कम टॅक्स न्यू अपडेट्स आपण डिजिटल लॉकरच्या नॉमिनीला तुमचे इक्विटी शेअर आणि म्युच्युअल फंड स्टेटमेंट पाहण्याची परवानगी देऊ शकणार आहात. क्रेडिट कार्ड संदर्भात नवीन आर्थिक वर्षात अनेक बदल होणार आहेत, ज्याचा फायदा त्यांना मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना NPS ऐवजी UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम निवडण्याचा पर्याय मिळणार आहे.